आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देश सर्वप्रथम या तत्वानुसार राष्ट्रनिर्माण हे सर्व संस्थांचं ध्येय असायला हवं, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. आंध्रप्रदेशात पुट्टपार्थी इथं श्री सत्य साईबाबा यांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमात त्या काल बोलत होत्या. संपूर्ण जगानं एकत्रितपणे प्रगती करायची असेल तर भारताच्या संस्कृतीत रुजलेला एकात्मिक मानवतावाद मार्गदर्शक ठरेल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. दक्षिण आफ्रिकेतल्या जोहान्सबर्ग इथं G20 नेत्यांच्या शिखर परिषदेत ते काल बोलत होते. जोहान्सबर्ग इथं G20 शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आरोग्यसेवा, दुर्मिळ खनिज आणि ड्रग्ज दहशतवाद संबंधांना तोंड देण्यावर लक्ष केंद्रित करणारे 6 नवीन उपक्रम प्रस्तावित केले. पंतप्रधान आज शिखर परिषदेनंतर ब्राझील, भारत, दक्षिण आफ्रिका नेत्यांच्या बैठकीत सहभागी होतील. केंद्र सरकारनं लागू केलेल्या कामगारविषयक संहितांचं समाजाच्या विविध स्तरातून स्वागत केलं जात आहे. या संहितांमुळे औपचारिक रोजगार निर्मिती, सामाजिक सुरक्षिततेचं जाळं यांच्यात वाढ होईल आणि कायदेपालन सुलभ होईल, असं औद्योगिक संस्था आणि सल्लागार कंपन्यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सकाळी नागपुरातील रेशीमबाग इथं आयोजित नागपूर बुक फेस्टिवल 2025ला भेट देतील. तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसरात आयोजित ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाला ते दुपारी भेट देतील. नागपूर इथं वैद्यकीय उपचाराच्या दर्जेदार सुविधा आणि वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी नवे पदव्युत्तर आणि अतिविशेषोपचार अभ्यासक्रम सुरू व्हावेत यासाठी 615 खाटांच्या अद्ययावत रुग्णालयासह नवे पदव्युत्तर आणि अतिविशेषोपचार अभ्यासक्रम सुरू करण्याचा शासन निर्णय काढण्यात आला आहे. भारताचा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेननं ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. उपांत्य फेरीत लक्ष्यनं चायनीज तैपईच्या चाऊ टिएन चेन याचा 17-21, 24-22, 21-16 असा पराभव केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.